प्रभाग क्रमांक 6मधील आमदार राहुल पाटील यांच्या वतीने आयोजित शिबिरात 5000 रुग्णांची तपासणी. मोतीबिंदू मुक्त परभणी विधानसभा मतदारसंघ अंतर्गत कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून सर्व रोग निदान शिबिर व उपचार, मोतीबिंदू पूर्वतपासणी व मोफत चष्मे वाटप कार्यक्रम प्रभाग क्रमांक 6मध्ये संपन्न झाला आहे. परभणी, आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी प्रभाग क्रमांक 6मधील रहीमनगर येथे भव्य रोगनिदान व उपचार शिबिर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास परभणी Medical College and Research Centre येथील तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. या शिबिरात प्रामुख्याने मोतीबिंदू शस्त्रक्रिया पूर्व तपासणी व चष्मे वाटप यासह बीपी, शुगर, हाडांची तपासणी, महिलाविषयांचे आजार या संदर्भात तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तपासण्या करून पुढील उपचार किंवा शस्त्रक्रियेसाठी त्यांना परभणी मेडिकल कॉलेज येथे करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात गौतमदादा भराडे यांच्या वतीने उपस्थित सर्व नागरिकांना अल्पोपहार देण्यात आला. 5000पेक्षाही जास्त रुग्णांनी यावेळी आपली तपासणी करून घेतली आहे, अशी माहिती यश क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा जनसेवक गौतमदादा भराडे यांनी दिली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गौतम भराडे, राजू सोनवणे, नमू सेठ, माऊली साळवे, अमोल गायकवाड, अमित हराड, अजय वाघमारे, निखिल जैन, भद्री कदम, शेख मुजू, पिंटू काळे, वशीम कबाडी, अरुण झांबरे, कपिल मकरंद, बाळा सोनवणे, चंद्रकांत बनसोडे उर्फ हंडोरे, चांदलाला, रवी लेंडे, आरोग्य समन्वयक म्हणून राहुल कांबळे, प्रसाद चांदणे, मकरंद कुलकर्णी, राहुल गायकवाड यांनी परिश्रम घेतले. यावेळी सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, दलित आघाडी यांची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतुल वैराळ यांनी केले, तर आभार गौतमदादा भराडे यांनी मानले आहेत.